रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. आजच्या गावात ते अतुल दादानी बघितलं नाही वाटतं. हा बघितलं का? टेम्पो ट्रक कांदे. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. स्क्रीनला नका रे बघू सोन्या दत्ता. मळ्यात म्हटलं की पाठीमागं उडी मारायची, दोन्ही पाय एकाच वेळ टाकायचे. पुन्हा एकदा करून दाखवतो. तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. आलं लक्षात? गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. करायची सुरुवात. माऊली सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. कडाच्या वहिनी जपून बरं का, तुम्ही पडलो तरी बी बघा कोणी नाही तिकडं. त्यात बिचारी पर्स लावून आली, कुठे शॉपिंग करायची होती काय माहिती. त्या पर्समुळे एका बाजूने अशा कल्ल्या त्या आहेत ना, जागेवर ठेवली का काढून? ओके, समजलं सगळ्यांना? हा, ज्याचा हिलवाला असेल, मोठा असेल तरी काढून ठेवा. हा ना, करू सुरुवात. चलो रेडी. साईराम माऊली, खूप साऱ्या शुभेच्छा. बघूयात तुमच्यापैकी कोण फायनलला जाते. प्रत्येक गेममध्ये ज्या 10-10 जणी विजेता राहतील त्या प्रत्येक 10 जणींना 10 साड्या दिल्या जातील प्रत्येक खेळामध्ये. ओके, करू सुरुवात. साईराम, सगळ्यांना शुभेच्छा. बघूयात तुमच्यापैकी कोण होम मिनिस्टर जाते. रेडी सगळे म्युझिशियन? बाय थोडं बाजूला सर, स्वाती छान दिसतेस, ये बाजूला. हा चलो रेडी. तळ्यात आले सगळे? वा वा. वहिनी या या की पंपा या. मोडला सँडल ह्यांचा, म्हणून सेल मधून घ्यायचा नसते. हा ना, मोडला ना, जाणवलं मला ते. आलं रेडी सगळे? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. ते खाली सोडा, कसं दिसतंय? काय काय शिकवा तुम्हाला, ह्याच्यामुळे तुम्हाला कुठे घेऊन जात नाही तो मिस्टर. असं धरलंय हा का सगळं पाटलांचा बैलगाडा. काय गरज आहे, कसलं दिसतंय? त्यात त्या बिचारीला जागा सुद्धा आहे बरं का, गुलाबी कॉर्नर बॉडी हो का, अशी उडी मारते सरळ समोर बघा की. वाटोळ झालं भावाचं माझ्या. काय काय शिकवा तुम्हाला. रेडी वहिनी, करू सुरुवात. तळ्यात, बरोबर आहे की? मेकअप वाले वहिनी राहिले. बरं चला रेडी. मळ्या तळ्यात मळ्यात तळ्यात. तुम्ही तुम्ही सँडलवाल्या उडी कशी मार, तुमने बुलाया मैं चली आई. दोन्ही एकदाच टाका ना, मागं पुढं काऊन टाकून राहिले. रेडी? हा मळ्यात जावा की काय जीसी आणायचं काय तुम्हाला? मळ्यात महागाय बाया. अजून मोबाईल घेऊन आले ते बघायला. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. हा. आता जे जे पुढे आले त्या उठत. एक अजून कोणाला? तुम्ही ना अर्ध होते, अर्ध काय मूर्त काढून यायचं का बाकीचं? तुम्ही गेले ना,
रस्सीवर पाय होता माझा.
काय खोटारडे येतो. समोर कॅमेरावाला क्लोजअप मध्ये बघायला लागला, कॅमेरा फ्रंटला लावला, पण दोघं दिसतोय. हा चला असू दे, आता एक चान्स दिला, एक डाव भूताचा म्हणून. आता जर असे आले तर आउट असेल, तरी पण तुम्ही जाणार आहेत. रेडी? करू सुरुवात. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. तुम्ही जावा बाई, काय जीवाला ताप नको. अशाच कडे कडे नाही मागं बसू इथं. गेलेले एकदाच पाठवू. जावा वहिनी, तुम्ही गेले. हा सरका हळूहळू. कुठे गेला वरत्या? तुम्ही गेले का नाही गेले? या इकडे. कुठे जाता? तुम्हाला काय तर कुलू मनालीचं तिकीट काढून देऊ थोडी गारट्याचं. ह्यांच्याकडे लक्ष ठेवा, ह्या जाणार आहेत बरं, लगेच जाणार आहेत. तुम्ही राहिलं कुठे?
Police headquarter.
इकडे समोर जवळ आहे का लांब आहे?
इथेच जवळ.
बर बर बर. करू सुरुवात. रेडी? तळ्यात जावा, पोलीस क्वार्टरला जावा. तुम्ही एक गेले ना? एकच
एक पाय.
एक काय पुढच्या महोत्सवाला पाठवताय? या असू द्या बिचारे, जाऊ द्या. सर का इकडे वहिनी. हा गेलेल्या पाठवा बरं. हा तुम्ही राहिला कुठे?
पिंपरी रोडला.
बर बर, इकडे आहे का? करू सुरुवात. मळ्यात जा. मळ्यात नका लागेल बघू, आम्ही चालूच केलं नाही. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात. का रामदेव बाबाची योगासनं बघितलं का? पायाला हात लावा, डोक्याला हात लावा. तुम्ही गेले ना?
नाही का?
काय
बॅलन्स गेला.
बॅलन्स घ्यायला रिचार्ज करून घ्या. माझं का मोबाईलचं दुकान आहे का? आता ह्यांचा तोल गेला, ह्यांचा टेम्पो पलटी करून दाखवतो, नीट लक्ष ठेवा. रेडी? तळ्यात तळ्यात. चल रेडी? तळ्यात. ठळक बातम्या बी संपल्या आणि त्या पण गेल्या. हा हा या वहिनी, तुमच्या तुमच्या जबाबदारीवर.
जबाबदारी.
हा नाही बिचारी माझ्या बहिणीसारख्या मोठ्या. ओके आयो दोघीच्या मध्ये मी. हा तुम्ही राहिला कुठे?
मी जत्रा हॉटेल.
बरोबर. मिस्टर काय करतात?
ते मड्रास पार्कमध्ये.
बरोबर. आणि
ते वागलं.
टीचर म्हणून. वा वा वा. लग्नाला किती वर्ष झाली?
10 वर्ष पूर्ण.
काय प्रगती?
हो? मुलगा मुलगी.
हा मुलगा, ही प्रगती आहे. वा वा वा. अगं माझी आई, प्रगती म्हणजे घर आणि असं असतंय. आता ते वाजवणारा 6 पोरं आहेत, माझ्याकडे कामाला तो 12 वर्ष झाली, आज नाही. त्यांना विचारलं काय प्रगती, म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी आहे. तुमच्या पुढील प्रगतीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
कसं व्हावं? तुम्ही शिक्षक आहेत, कशी लेकरं शिकवी? जर तुम्ही प्रगती म्हणजे लेकरं सांगायला लागले ते त्या अवघड आहे माऊली. असं द्या, चला तुमचं टेम्पो पलटी करूया आता. तुम्ही जाणार आहेत आता. रेडी? तळ्यात तुम्ही जागेवरती हे काय विठ्ठल
तुम्ही करता म्हणून बघ.
माझ्या जागेवर थोडी मारायची का? गेलेले पाठवताय ना? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात दोन्ही टाका ना, चांगलं वाटतं. रेडी? तळ्यात नाही ना? लंगो बाबा ह्यांच्या बाजूला उगं पडले धरले आपल्या जीवाला तापून. हा वहिनी नाही, आपापले ऍक्शन असते ह्या दोघींमध्ये काहीतरी. तुम्ही गेले नाही अजून? आता जाताल. हा चला रेडी. तुम्ही राहिलं कुठे?
विंचूरबावडी.
इकडे. बरोबर. आणि सर काय करतात?
सर शेतीच करतो.
सर शेती करतात. आणि मॅडम?
मॅडम पण शेतीत.
अरे वा वा, शेतीवाले मॅडम सुद्धा मॉडर्न आहेत खूप. विषयच नाहीये. भांडणं होतात का हो?
नाही.
एवढा एवढा फोटो देता का गळ्यात बांधतो? लग्न झाल्यानं भांडणं होत नाही अशी माणसं सापडतील का? बरं, भांडणं झाल्यावर माघार कोण घेत?
नाही.
हे खोटं बोलताय तुम्ही. केस पुढे आलेली मागं घेणं गेलो, भांडणं कधी मागं घ्यावी? लक्ष ठेवा यांच्याकडे, ह्या जाणार आहेत. रेडी? तळ्यात गेल्या. सांगितलं होतं की वहिनी तुमचाच कार्यक्रम आज आलो होतो. या इकडे वहिनी, माझ्याकडे जास्त लक्ष देऊ नका, मी बरोबर घालवतो. इथे ना वहिनी, लोकांच्या लेकरांनी काय असं उभारले? हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात अशाच कडकडन जावा. वा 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 वा. अजून कोण इकडे? हा येस येस येस. वहिनी तुम्हाला खास भेटायला आलो होतो. येस येस. कसे आहेत तुम्ही? हा बरं बरं.
मजेत.
आम्ही मजेत नाहीये, आम्ही इकडे आडगावमध्ये आहेत. हा कसं चाललंय? कधी लग्न झालं?
9 वर्ष झाले.
बरं आहे ना सगळं?
व्यवस्थित.
लव्ह मॅरेज?
नाही, अरेंज.
Arrange marriage. बरं बरं. पहिला मोबाईल नंबर कोणी दिला होता लग्न जमल्यावर?
पहिला मोबाईल असं काही नव्हतं.
फोनच नव्हता तेव्हा?
फोन होता पण नंबर नव्हता.
फोन होता पण नंबर नव्हता. कारण नंबर मध्ये सिम कार्ड नव्हतं.
नाही झालं, लग्न झालं ना, मग जास्त गॅप नव्हता, मग काय बोलायचं.
कसं झालं? बरं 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 बरं. कोणाची गरजच नाही पडली. हा ह्यांच्यावर लक्ष द्या बरं. रेडी? तळ्यात. अरे कोणा चपलाय रे? काय बाया लांब तर सोडा की. कोण नाही गेलं? नाही गेलं. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
PT उषासारख्या वहिनी. हे राहू दे रे बिचारीला फायद्याचा. अ वहिनी राहावा, काय फायदा झाला तर झाला, उभं राहा, मारा उड्या. तसं नाही हो, बिचारी बहिणीसारखी आहे, तेवढाच फायदा झाला तर झाला, मारू द्या उड्या. हा मग सारखं वहिनीकडे. तुम्ही कुठे राहता हो?
आडगाव.
आडगाव. बाकीचे काय जम्मू काश्मीरवरून आलेत का? आडगावमध्ये कार्यक्रम, आडगावच्याच महिला येणार ना, नाशिकच्या कशाला येतील? आहेत का ते? असं कशाला धरलंय मग? त्यांना घालवायचं बरं का, लक्ष राहू द्या. रेडी का वहिनी? तळ्यात तळ्यात. मग बघून तोल माझा गेला. बिचारी पडली तर केवढ्यात पडल, नको तिथं उभा राहायचं. तुम्ही कुठल्या शाळेला आहेत म्हणले?
अभिनव बाल विकास मंदिर, ओझरमध्ये.
बरं बरं. कधी लग्न झालं?
2016.
हा, कुठं राहता?
आडगावमध्ये.
आणि साहेब?
साहेब आडगावमध्ये.
अच्छा, मिळून राहता दोघी जण. चांगले चांगले, बरे बरे. म्हणजे ओके, रेडी. लक्ष ठेवा यांच्याकडे. तळ्यात जावा. तुम्हाला काय करायचंय? कुठं राहता माहिती? भांडी घासायला जायचंय का? नको बहिणी, तुम्हाला बोलायचंय. तुमचा मेकअप बेकअप भारी झाला, तुमच्या संग गप्पा मारायच्या, टीव्हीला बातमी दाखवायची. हा, तुमचं कधी लग्न झालं?
2010.
Love marriage?
नाही अरे.
अरे अरे, लव्ह मॅरेज. इथं लव्ह मॅरेज कोणी नाही? एवढ्यात कोणा झालं नाही? बरं, चांगलं आहे की. हा, परशे बी नाही, आरची बी नाही. हा, रेडी? करू सुरुवात? तुम्हाला आउट व्हायचंय. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. अय, हे थोडं असं करून तर ठेव, म्हणजे डोकं जाईल त्यात. मग वहिनीला बाहेर काढा, हवा सोडली, वहिनी बाहेर येईल. हा, अ वहिनी वहिनी वहिनी, अ इकडे या. काही नाही, टाटा म्हणायचं, टाटा. तसं नाही अहो, बिचारी हसून खेळी गेली गेली पाहिजे, आहे का नाही? अजून कोणाला भेटलो नाही? सगळ्यांना भेटलो ना? हा, तर लाल साडीवाली वहिनी दिसल्याच नाही. हा. अब तेरा क्या होगा कालिया? ए रशी वडकी रे बाळा, कपडा वाळवायला आणली नाही लावली. रेडी? हा, मळ्यात सुधारलं सुधारलं. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. बिघडल्या. तुम्ही पण गेले ना? हा, जा जा. हा. तुम्ही नाही गेले अजून?
नाही.
बरं बरं. हे सोडलं नाही ते एवढा मोठा. ए, मला कोणतरी आज कॉल केला, बोलले ते तळ्यात मळ्याचा नाडा तुम्हीच घेऊन येता का? म्हणलं, हो, नाडा आम्हीच आणतो, तुम्ही बाकीचं सामान आणायचं असतं. तो नाडा मोठा लागतो म्हणजे 60 फुटाचा. मला तर मग तेच होतं, कोणतरी भाऊ ज्यांना फुगे सांगितले ते म्हणजे नाडा कोण आणणार? म्हणजे नाडा आणणार आमचा आम्ही. आहे का ना? आपापला नाडा आणला बरोबर. रेडी, करू सुरुवात. तळ्यात कशाला माझ्याकडे बघून हसले? गोड बोलून गोड बोलून 2, 4, 6, 8, 10, ह्या 10च्या 10 जणींना 10 साड्या द्यायच्या ना. चलो रेडी. मळ्यात तळ्यात. वहिनी तुम्ही पडले त्याला मी जबाबदार नाही हा. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. ऐ! मग हे काय काळूबाईचं नाव नव्हतं का? टाकाडंग टाकाडंग. हा, डोकं पुढे गेलं होतं. असू दे, अजून कोण गेलं? हे आता बिचारे असं द्या, हसू झालं. कबड्डी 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 कबड्डी. द्या अलीकडं अलीकडं. त्या 10च्या 10 जणीला येस लिहा किंवा लगेच द्या आऊट झाल्यावर. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेले. हा चलो रेडी. आता दोघी जणी जातील हा. तळ्यात गेल्या बघा, गेल्या की. वहिनी तुमचा चेहरा बघितलं कुठल्या हिरोईन सारखा चेहरा वाटायला लागला. हा ना? तुम्हाला कोणी अशी काय टीप दिलं का? कोण म्हणतो का असा चेहरा दिसतो?
नाही.
नाही, जाऊ द्या मग. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. वहिनी तुम्हाला जमायला लागलं आता तळ्यात मळ्यात बरं का. रेडी. तळ्यात आणि त्या गेअरमध्ये पलटी नाही झाले. रेडी. मळ्यात मळ्यात. हा रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी. तळ्यात. शिक्षक मॅडम गेल्या. प्रगती ची काळजी घ्या तुमच्या घरात. हम साथ साथ है. वहिनी काय नाव आहे? मतेच ना? कसं वाटलं वहिनी आज?
मस्त.
कधी शो पाहिला होता याच्या आधी होम मिनिस्टर? आज आनंद वाटला? काय सांगाल ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला अतुल दादांना?
छान आहे, मस्त आहे. लेडीजच्या एंटरटेनमेंटसाठी काहीतरी वेगळं बघायला भेटतं.
हसले ना? हा, असं वेगळं सर्कसवाला माणूस आला होता. चांगला कामाला बघा ना, घरी कोण कोणाचं नवरे सुद्धा ऐकत नसतील, पण बिचारे तळ्यात मळ्यात धनाधन उड्या मारतात. Yes yes yes. वहिनी तुम्ही दोघी बरोबर उभं राहिला, चांगलं वाटलं ना? 73 जणी होते, त्यातले जेवढे गेले ते कन्फ्युज करूनच घालवले त्या. रेडी. तळ्यात बसायचं नव्हतं. हा रेडी. मळ्यात मळ्यात. आता एकदा ट्राय करून आता सगळ्या जिंकले. रेडी. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी. तळ्यात.
आजच्या गावात ते अतुल दादानी बघितलं नाही वाटतं. हा बघितलं का? टेम्पो ट्रक कांद्याचा पलटी झाला त्यांचा. आणि मी कशाला धरू बाबा, पहिल्यांदा नाही का शेंगरलं तर कुणी घ्यावं? गेल्या का नाही?
नाही, बॅलन्स केलं.
बॅलन्स गेला होता, इथं पडलाय का रिचार्ज मारतो मग बघा बॅलन्स आहे का. बिचारी पडली, तोंडावर पडू नका, चांगलं नाही वाटायचं. रेडी? मळ्यात मळ्यात सगळ्याच जणी शिकल्या. 1 2 3 4.